मी गळगटे हनुमंत, शब्दरत्न वक्तृत्व प्रशिक्षण वर्गाचा मी sushen महाराज naikwade सरांचा विद्यार्थी. म्हणजे गेल्या दोन वर्षापासून मी सरांच्या सानिध्यामध्ये आहे. खरं तर ज्या वेळेस मी या प्रशिक्षण वर्गामध्ये प्रवेश घेतला त्या दिवशी, पहिल्या दिवशी अक्षरशः मला त्या ठिकाणी बोलता सुद्धा येत नव्हतं किंवा माझं नाव सांगण्या इतपत सुद्धा मला तेवढं बोलता येत नव्हतं. आणि आज तुम्ही पाहता आहात, मी या प्रशिक्षण वर्गाचा लाभ घेतल्यानंतर, सरांच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर मी खरंच एवढं माझं आयुष्य उजळून निघालेलं आहे की मला त्या ठिकाणी हे वर्णन करण्याकरिता शब्द सुद्धा कुठेतरी कमी पडत आहेत. कारण मी आज व्याख्यान सुद्धा करू शकतो. मी एक तासाचं व्याख्यान मोतीलाल कोठारी विद्यालय कडा या ठिकाणी केलेलं आहे आणि ते फक्त फक्त आणि फक्त शब्दरत्न वक्तृत्व प्रशिक्षण वर्गामुळेच मी कष्ट घेतले आणि सरांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे मोलाचं असं मार्गदर्शन मला केलं.